एकाला देखील आम्ही उत्सुक आहोत.
मंगळागौर दोन हजार चोवीस खोपोलीत पारंपरिक लोकनृत्य स्पर्धेचा जल्लोष. खोपोलीतील सुधाकर भाऊ घारे फाऊंडेशन आणि खोपोली शहर व खालापूर तालुका राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या वतीने आयोजित मंगळागौर दोन हजार चोवीस पारंपरिक लोकनृत्य स्पर्धेला महिलांचा मोठा प्रतिसाद मिळाला आहे. दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी महाराजा मंगल कार्यालय, खोपोली येथे या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत महिलांनी मोठ्या संख्येने भाग घेतला, जिथे त्यांनी विविध पारंपरिक लोकनृत्यांमध्ये आपली कला सादर केली. यावेळी कार्यक्रमात विशेष अतिथी म्हणून जुई गडकरी आणि शिवानी नाईक उपस्थित होत्या. स्पर्धेत प्रथम क्रमांकासाठी बावीस हजार दोनशे बावीस रुपये, द्वितीय क्रमांकासाठी अकरा हजार एकशे अकरा रुपये, तृतीय क्रमांकासाठी पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये रोख बक्षीस ठेवण्यात आले होते. या स्पर्धेत सहभागी झालेल्या महिलांचा उत्साह वाढवण्यासाठी आणि त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते.
सुधाकर दादा तर आमच्याच गावचे आहेत, सांगवीचे आहेत. आणि मी इथे आल्या आल्या मी बाहेर थांबले होते जरा वेळ, तेव्हा मला एक गोष्ट दिसली आणि ती मला इथे मेन्शन करावीशी वाटतीये, ज्यांनी आपण हे म्हणू शकतो की सुधाकर दादा आज किती मोठे आहेत. एखादा नेता किंवा लोकप्रतिनिधी हा कोण असतो? हा सगळ्यांना एकत्र धरून ठेवतो हा असतो. त्याच्या दृष्टीने समाजात कुठेही मतभेद नसतात किंवा कुठल्याही प्रकारचे भेदभाव नसतात.
कार्यक्रमाचे आयोजन सौ नमिता सुधाकर घारे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले होते. यावेळी राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या स्थानिक नेत्या सौ रुपाली पाटील आणि सौ प्रीती पाटील या देखील उपस्थित होत्या. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनामुळे महिलांचा उत्साह वाढला असून त्यांचे कौतुक करण्यात येत आहे. महिलांनी पारंपरिक वेशभूषा करून विविध लोकनृत्यांमध्ये सहभाग घेतला होता, ज्यामुळे संपूर्ण वातावरण सांस्कृतिक रंगात न्हावून निघाले होते. स्पर्धेच्या माध्यमातून महिलांना एकत्र येण्याची संधी मिळाली आणि त्यांच्या सांस्कृतिक वारशाचा अभिमान जागविण्यात आला. या उपक्रमामुळे खोपोली व खालापूर परिसरातील महिलांनी एकत्र येत आपली कला सादर करून समाजात एक वेगळा आदर्श निर्माण केला. मंगलागौर स्पर्धेच्या माध्यमातून पारंपरिक संस्कृतीचा वारसा पुढे नेण्यासाठी आणि नवीन पिढीला त्याचा अनुभव देण्यासाठी प्रयत्न करण्यात आले.
नमस्कार. सुधाकर भाऊ घारे फाउंडेशनच्या वतीने हा भव्य मंगळागौर आपल्याकडे ठेवलेला आहे. मला समाधान असं आहे, एवढ्या मोठ्या संख्येनं महिला आल्या, म्हणजे आता ज्या महिलांच्या व्यायामाचा विषय आहे, हे वेगवेगळे खेळ खेळल्यानंतर हा एक प्रकारचा व्यायाम तुमचा होणार आहे. तेव्हा भाग घेतलेल्या जेवढ्या आमच्या भगिनी आहेत, काही माताही असू शकतात, या सगळ्यांना पहिलं मनपूर्वक धन्यवाद. आपल्या आधीच्या जुन्या महिला असतील, म्हणजे आपल्या सासूबाई असतील, आजोसासू असतील, हे सगळं ह्या श्रावण महिन्यामध्ये या महिलांना हा एक प्रकारचा मोठा व्यायाम होता. पण आता ह्या महिला सगळ्या विसरल्या होत्या, पण का कुणास ठाऊक दिवसेंदिवस येणाऱ्या नवीन राजकीय परिस्थितीमध्ये सर्वच मंडळी मंगळागौरांचा कार्यक्रम फार मोठ्या प्रमाणामध्ये घ्यायला लागले. तसा सुधाकर भाऊ घारे फाउंडेशनच्या वतीनं आहे. आपण जरूर आपल्यातलं कौतुक आपण दाखवावं आणि मला कसा पहिला नंबर मिळेल किंवा माझ्या ग्रुपला कसा पहिला नंबर मिळेल हे आपण करावं, हे मी सदिच्छा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा सुधाकर भाऊ भाऊ आमचे सुधाकर भाऊ घारे यांचं जे फाउंडेशन आहे त्यांनी हे जे काही स्तुत्य उपक्रम ठेवलेला आहे त्याबद्दल आपण सगळ्यांच्या वतीने त्यांना धन्यवाद देऊ. आणि मला तुम्हाला अशी विनंती करायची आहे की नुसतं ह्या मंगळागौरीपुरता आपण आता नाचगाणी करायची नाही. घरी गेल्यानंतर तुम्ही जे लोक आता इथे आले नाही त्यांनाही तो व्यायाम करायला शिकवा. याच्यामध्ये अनेक प्रकार आहेत आणि ते अनेक प्रकार तुम्हाला करता आले पाहिजे. आता आता महिलांच्या शरीराला व्यायाम राहिलेला नाही. तो समोर असलेला टी व्ही आणि हातामधला मोबाईल याने तुमचा सगळा व्यायाम घालून टाकलेला आहे आणि मग तुम्हाला ते औषध आणि गोळी नावाचा राक्षस तुमच्या शरीरामध्ये जाऊन बसलेला आहे. तेव्हा धष्टपुष्ट महिला होण्यासाठी, ताकदवान महिला होण्यासाठी हे खेळ आपण सगळ्यांनी खेळा आणि त्याला चालना देण्याचं काम सुधाकर भाऊ घारे फाउंडेशनने केलेलं आहे. तर मी तर असं म्हणेल की एक चांगला स्तुत्य उपक्रम घेतला आहे. तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा धन्यवाद. जय हिंद.
खोपोली शहरामध्ये होत असलेल्या मंगळागौर पारंपरिक नृत्यासाठी उपस्थित असलेले आमचे सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक आणि माजी नेते आदरणीय मसुलकर साहेब, माझ्यासोबत आलेले सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व पदाधिकारी, खऱ्या अर्थाने ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं ते या खोपोली शहराच्या अध्यक्षा वैशालीताई असतील, आमच्या स्वेलाताई असतील, आमच्या सुर्वेताई असतील, सर्वच महिला भगिनी भगिनीचे नाव जास्त लक्षात येत नाही पटकन, सर्व प्रमुख पदाधिकारी असतील आणि खऱ्या अर्थाने समोर बसलेल्या माझ्या सर्व माता भगिनी असतील. आदरणीय साहेबांनी भाषण केल्यानंतर मी आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी खऱ्या अर्थाने उभा राहिलेलो आहे, कारण मंगळागौरीचा कार्यक्रम आपण दोन तीन वर्षापासून खोपोलीमध्ये घेतोय. याच्या अगोदर बऱ्याच वर्षापासून आपण कर्जतमध्ये सुद्धा मंगळागौरीचा कार्यक्रम घेत असतो. मंगळागौरीचा कार्यक्रम घेण्याचं आपली संकल्पना एकच आहे का आपल्या खऱ्या अर्थाने आपल्या माता भगिनी असतील, महिला भगिनी असतील, हा श्रावण महिना म्हटला की आपल्याला खऱ्या अर्थाने या महिना महिन्यामध्ये आपल्याला भक्तीचा महिना मानला जातो, शक्तीचा महिना मानला जातो. या महिन्यामध्ये आपण खऱ्या अर्थाने महिलांना एक चांगलं व्यासपीठ करून द्यावं, त्यांच्या कलागुणांना वाव द्यावं, त्यांना एक हक्काचं व्यासपीठ देऊन त्यांना खऱ्या अर्थाने आपण एक मनोरंजनाचा कार्यक्रम उपलब्ध करून द्यावा, ही संकल्पना आपण घेऊन हा कार्यक्रम या खोपोली शहरामध्ये घेतलेला आहे. मी वैशालीताई तुम्हाला आणि तुमच्या टीमला खरंच मनापासून धन्यवाद देईन. इतका भव्य स्वरूपाचा कार्यक्रम आपण घेतलात आणि इतक्या मोठ्या संख्येने माझ्या माता भगिनी खोपोली शहरामधून या कार्यक्रमासाठी आल्यात. मी सर्व माता भगिनींना तुमचा एक छोटा भाऊ किंवा मोठा भाऊ समजून मी तुम्हाला एक शुभेच्छा देईन. पुढच्या काळामध्ये आपल्यासोबत मी नेहमीच असेल, परंतु आपलं संरक्षण करण्यासाठी, आपल्यासाठी आपल्या ज्या सुखात सुखात असेल, दुःखात असेल, आपल्या आनंदाच्या टायमात असेल, हा तुमचा भाऊ सुधाकर घारे तुमच्या सोबत नेहमी असेल. आपल्या सर्वांना माहिती आहे, माझ्या महिला भगिनींच्या भरपूर अडचणी, आपल्याला अडचणींना सामोरं जावं लागतं. आपण ज्या नोकरी करणाऱ्या महिला असतील त्यांना त्यांच्या प्रवासाच्या बाबतीत असेल, माझ्या आदिवासी महिला असतील त्यांच्या आरोग्याच्या बाबतीत असेल, माझ्या अनेक त्यांच्या अडीअडचणी असतील, त्या प्रत्येक अडीअडचणीमध्ये आम्ही, मी आणि माझी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व पदाधिकारी असतील, त्यामध्ये या शहराचे अध्यक्ष मनीषदादा यादव असतील, रमेशदादा असेल, माझा मित्र निलेश असेल, सर्वच मंडळी असतील, इथे भास्करदादा लांडगे असतील, बाबू शेठ पोटे असतील, आमचा राकेश असेल, चंद्रकांत बंधू असतील, विजयदादा असतील, सगळेच आमचे सुभाषदादा असतील, सगळी मंडळी इथे उपस्थित आहेत. या सर्वांच्या माध्यमातून आपल्याला शब्द देतो. आपल्या सर्वांना माहिती आहे, दोन दिवसापूर्वी जे बदलापूरमध्ये जे कृत्य घडलं ते कृत्य खूप खूप लज्जास्पद कृत्य आहे, चीड येण्यासारखं कृत्य आहे. खऱ्या अर्थाने अशा नराधमाला सरकारने फाशी देणं गरजेचं आहे. माझ्या खऱ्या अर्थाने माझ्या या महिला भगिनींना संरक्षण देणं गरजेचं आहे. माझी महिला भगिनी सुरक्षित असेल तर आपला देश, आपलं राज्य, आपला तालुका, आपलं गाव, आपलं घर सुरक्षित राहतं. म्हणून आपण सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे का आपल्या महिला भगिनींना खऱ्या अर्थाने त्यांना व्यासपीठ दिलं पाहिजे, खऱ्या अर्थाने त्यांना सन्मान त्यांचा केला पाहिजे. आपण त्यांचा सन्मान नेहमी करत असतो, पण जेव्हा जेव्हा आपल्याला छोटे मोठे कार्यक्रम घेता येतील, जेव्हा जेव्हा या कार्यक्रमाच्या माध्यमातून माझ्या महिला भगिनींचा सन्मान करता येईल, तेव्हा तेव्हा महिला भगिनींचा आम्ही सन्मान करत राहू. मी पुन्हा एकदा माझ्या सर्व माता भगिनींना, महिला भगिनींना शुभेच्छा देतो. तर आम्ही अनेक छोटे मोठे कार्यक्रम घेत असतो. मधल्या काळामध्ये कर्जत खालापूरच्या आमच्या वारकरी संप्रदायाला आम्ही पंढरपूरचं एक छोटंसं दर्शन घडवलं, त्यासाठी सुद्धा दोन हजाराहून जास्त वारकऱ्यांना आम्ही घेऊन गेलो. त्याआधी आम्ही युवकांना आम्ही तिरुपतीला घेऊन गेलो, तिथं सुद्धा आम्ही बाराशेहून अधिक युवकांना असतील, ज्येष्ठ मंडळी असेल, तिथं बालाजीचं दर्शन आम्ही घडवलं. एक तारखेला आम्ही आपल्या तालुक्यामध्ये जे रायगड किल्ला आहे, रायगड किल्ल्यावर आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घडवण्यासाठी घेऊन जाणार आहेत. अशा पद्धतीने आपलं जे राजकीय सामाजिक जे कार्यक्रम असतील हे कार्यक्रम आम्ही घेत असतो. आपण सर्व महिला भगिनी इतक्या मोठ्या संख्येने वैशालीताई तुम्ही निमंत्रित केलात आणि ते सर्व महिला भगिनी ते आल्यात. मी सर्व महिला भगिनींना शुभेच्छा देतो आणि आपल्या सर्वांना ही दुर्गा माता हे मंगळागौर हे आदिशक्ती आहे. या आदिशक्तीला मी प्रार्थना करतो तर माझ्या मतदारसंघामधल्या सर्व माझ्या महिला भगिनींना सुरक्षित ठेव, आनंदित ठेव, त्यांना ऐश्वर लाभू दे अशी त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सुधाकर घारे फाऊंडेशन आणि खोपोली शहर महिला आघाडी व सर्व खोपोली शहरातील प्रमुख तालापूर खालापूर तालुक्यातील प्रमुख पदाधिकारी यांच्या व- मेहनतीने हा कार्यक्रम आज मंगळागौरीचा संपन्न होत आहे. हा कार्यक्रम संपन्न होत असताना सर्व महिला पदाधिकाऱ्यांनी भरपूर मेहनत घेऊन या ठिकाणी हा कार्यक्रम आज पार पाडत आहेत. हे करत असताना सुधाकर घारे फाउंडेशनच्या वतीने जसे नियोजन म्हटल्यावर सुधाकर घारे, तशाच प्रकारे कुठल्याही प्रकारचं नियोजन या ठिकाणी कमी पडलेलं नाही. येणाऱ्या सर्व महिलांचा गुलाब पुष्प देऊन व एक गिफ्ट देऊन त्यांचं स्वागत केलेलं आहे. तसेच तिथे पार्टिसिपेट करणाऱ्यांना सगळ्यांचा सन्मान आता मोठ्या प्रमाणात कार्यक्रम संपल्यानंतर होणार आहे. अशा प्रकारचं या ठिकाणी नियोजन आहे. खोपोली शहरामध्ये म्हटलं तर आत्ताच झालेलं आपले तिरुपती बालाजी मित्रवाची ट्रिप, त्यावेळेस सुद्धा खोपोली शहरातून भरपूर एक अ, भाविक त्या ठिकाणी आले होते. तसेच पंढरपूरची यात्रा ही हवा असतानाच आजच खोपोली शहरामध्ये एक चांगला प्रतिसाद, महिलांची हवा, ही हवा म्हणजे सुधाकर भाऊंची हवा ही सतत कायमस्वरूपी टिकत राहणारी हवा आहे आणि हे हवेचे रूपांतर भाऊंच्या आमदारकी स्वरूपात होणार आहे, हेच या ठिकाणी सांगू इच्छितो.
अ, खूप छान प्रकारे अ, ब- सगळी छान व्यवस्था केलेली होती आणि खूप जास्त संख्येने इथे सगळ्या भगिनी आलेल्या आहेत मंगळागौरीसाठी. तर नक्कीच मला असं वाटतं की अ, ही जी हवा आहे ही नक्कीच सुधाकर अ, दादांना याचा नक्कीच खूप अ, काय म्हणतो आपण, ह्या सगळ्या बहिणींचे अ, त्यांना शुभेच्छा असणार आहेत, आशीर्वाद असणार आहेत आणि खूप मजा आली मला. खूप मोठ्या संख्येवरती अ, अशी कामं दरवेळेला सुधाकर दादा करत असतात आणि मला दुसऱ्यांदा या कार्यक्रमाला येण्याचा मान मिळाला, त्यासाठी मी त्यांची खूप खूप आभारी आहे.